तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊ एका स्टॉकबद्दल ज्याच्यामध्ये आता बोनस इश्यू करण्यात आलेला आहे. हा जो बोनस आहे मित्रांनो तो वन रेशो वनचा बोनस असणार आहे. म्हणजे जर ह्या कंपनीचा एक स्टॉक तुमच्याकडे असेल तर बोनसच्या स्वरूपात आणखीन एक स्टॉक तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे. अर्थातच मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे की ज्यावेळेला बोनस मिळतो त्यावेळेला स्टॉकचं प्राईससुद्धा ॲडजस्ट केलं जातं. म्हणजे सपोज करा स्टॉकचं प्राईस ह्या ठिकाणी शंभर रुपये असेल तर बोनस मिळाल्यानंतर म्हणजे वन रेशो वनचा बोनस मिळाल्यानंतर एका स्टॉकचं जे काही प्राईस आहे ते पन्नास रुपये राहतं. म्हणजे पन्नास पन्नास रुपयाचे दोन स्टॉक तुम्हाला ह्या ठिकाणी दिले जातात. अर्थातच व्हॅल्यू ह्या ठिकाणी काय राहते, सेम राहते. पण बोनस मिळाल्यानंतर आणखीन एक शक्यता ही असते की जर स्टॉक फंडामेंटली स्ट्रॉंग असेल तर लिक्विडिटी वाढल्या कारणाने आपल्याला काही दिवसांमध्ये एक्स्ट्रॉर्डनरी रिटर्न्स ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. सो हा स्टॉक कोणता आहे त्याविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता आपण चॅनलला सपोर्ट करत नाही. आपल्या मराठी बांधवांसाठी आर्थिकदृष्ट्या साक्षर बनवण्यासाठी आपण हे यूट्यूब चॅनल ह्या ठिकाणी चालू केलेला आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी कम्युनिटी जी काय ताकद आहे ती जगाला दाखवून द्या. तर चला, जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ व्हिडिओची सुरुवात करतो आणि पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्याचं नाव आहे पॉवर मेक प्रोजेक्ट्स लिमिटेड. आता सहा हजार नऊशे पाच रुपये मित्रांनो प्राईस चालू आहे आणि आत्तापर्यंत तुम्ही बघू शकता दोन हजार पंधरामध्ये याचा I P O आलेला होता आणि I P O आल्यानंतर आत्तापर्यंत एक हजार सात टक्क्यांचे रिटर्न्स यांनी ह्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे एक साधारणतः दहा पट तुमची इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी ह्या स्टॉकने तुम्हाला कमवून दिलेली म्हणजे करून दिलेली आहे. ओके, खूप चांगल्या प पद्धतीने ह्या स्टॉकने परफॉर्म केलेला आहे गेल्या काही वर्षांमध्ये. आता मित्रांनो, ही कंपनी नेमकं काय करते ते सुद्धा आपण पाहूया. पण त्या अगोदर आपण ह्याचे मल्टिपल टाईम फ्रेम्समध्ये रिटर्न्स पाहूया. पाच वर्षामध्ये सुद्धा मित्रांनो चांगले मल्टीबॅगर रिटर्न्स आहेत आठशे पंच्याण्णव टक्क्यांचे, एका वर्षामध्ये चौऱ्याहत्तर टक्क्यांचे रिटर्न, सहा महिन्यामध्ये बत्तीस टक्क्यांचे रिटर्न आणि एका महिन्यामध्ये सात पॉईंट शहात्तर टक्क्यांचे रिटर्न मित्रांनो ह्याने दिलेले आहेत. आणि पाच दिवसांमध्ये जसा याचा बायबॅक ऑफर झाला त्याच्या सॉरी जसा बोनस इश्यू झाला त्यानंतर मित्रांनो तेरा पॉईंट तेहतीस टक्क्यांची तेजी आपल्याला पाहायला मिळाली आणि इंट्राडेमध्ये सुद्धा आठ टक्क्यांची तेजी ह्या ठिकाणी शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. अर्थातच स्टॉकचे जे काही फंडामेंटल्स असणार आहेत ते सुद्धा खूपच जास्त उत्तम असणार आहेत. आता बघा, दहा हजार आठशे कोटींचा मार्केट कॅप आहे, म्हणजे हा एक मिड कॅप स्टॉक आहे आणि पी जर बघितलात तुम्ही तर ह्या ठिकाणी बेचाळीसचा पी सध्या ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड सुद्धा उत्तम आहेत. रिटर्न ऑन इक्विटी पंधरा पॉईंट नऊ टक्क्यांचा म्हणजे सोळा टक्के तुम्ही पकडून चालू शकता आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड तेवीस पॉईंट नऊ टक्क्यांचा ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि बुक व्हॅल्यूचा विचार केला तर एक हजार एकशे त्रेसष्ट रुपयांची बुक व्हॅल्यू आणि सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयांची करंट प्राईस आहे. म्हणजे बुक व्हॅल्यूच्या ह्याच्या कंपॅरिझनमध्ये जर तुम्ही मित्रांनो ह्या ठिकाणी पाहिलं तर स्टॉक ऑलमोस्ट ह्या ठिकाणी सात पटीने महाग आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी सध्या निदर्शनास येते. सहा ते सात पटीने ह्या ठिकाणी महाग आहे, म्हणजे थोडासा ओव्हर व्हॅल्यूड तर आहे, पण कंपनीचा जो बिझनेस आहे तो खूप चांगला ह्या ठिकाणी ह्याला अर्निंग करून देत आहे ह्या ठिकाणी आपल्याला असं दिसत आहे. आता बोनस जो इश्यू केलेला आहे मित्रांनो वन रेशो वनचा, त्याच्यासाठी जी काय रेकॉर्ड डेट आहे ती सप्टेंबर महिन्यातली असणार आहे. म्हणजे हा जो स्टॉक आहे तो जो काही बोनस इश्यू करणार आहे तो ह्यासाठी अठ्ठावीस सप्टेंबर, ठीक आहे, ही याची काय असणार आहे, रेकॉर्ड डेट असणार आहे. म्हणजे ह्या अगोदर जर तुमच्या अकाउंटमध्ये डीमॅट अकाउंटमध्ये ह्याचे स्टॉक्स असतील तर तुम्ही बोनससाठी काय असणार आहात, इलिजिबल असणार आहात. आता कंपनी काय करते ते थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. आता बघा, कंपनी ह्या ठिकाणी testing commission okay of boilers, म्हणजे जे काही ट टर्बाईन आहेत, बॉ बॉयलर्स आहेत, ओके, जे काही इंडस्ट्रीयल सर्व्हिसेस आहेत त्या सगळ्या सर्व्हिसेस ह्यांच्या रिगार्डिंग असणाऱ्या सर्व्हिसेस ही कंपनी प्रोव्हाइड करते. त्याचसोबत मित्रांनो जे काही पॉवर प्लांट्स आहेत, ठीक आहे, ते प्ला पॉवर प्लांट्सचं हे करण्याचं काम म्हणजे मेंटेनन्स करण्याचं काम, त्याचबरोबर ते पॉवर पा प्लांट्स चालवण्याचं कामसुद्धा ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे इंडस्ट्रीयल यूजसाठी लागणाऱ्या ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या सगळ्या सर्व्हिसेस ही कंपनी ह्या ठिकाणी प्रोव्हाइड करते. आता मित्रांनो ह्याचे जे काही बॅलन्स शीट आणि पी एन एल स्टेटमेंट्स आहेत ते मी ह्या ठिकाणी स्क्रीनरवर नाही पाहणार, कारण स्क्रीनरवरती काय कन्सॉलिडेटेड स्टेटमेंट्स असतात. आता ह्या ठिकाणी मी काय करतो, मनी कंट्रोलवरती ह्याचे कन्सॉ जे काही स्टँड अलोन स्टेटमेंट्स आहेत ते ह्या ठिकाणी पाहण्याचा मी प्रयत्न करतो. आता स्टँड अलोन स्टेटमेंटमध्ये सर्वप्रथम मित्रांनो आपण पाहणार आहोत इन्कम स्टेटमेंट, ओके, आणि तेही सुद्धा आपण ॲन्युअली पाहणार आहोत. आता सेल्स कंपनीची वाढताना दिसते. आता बघू शकता दोन हजार वीसपासून चार वर्षामध्ये आता तब्बल सेल्स ह्याची डबल झालेली आहे, म्हणजे दोन हजार कोटींवरून डायरेक्ट चार हजार एकोणसाठ कोटींची ह्याची सेल्स सध्या झालेली आहे. आता नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा ह्या ठिकाणी चांगली वाढ आपल्याला दिसलेली आहे. एकशे दहा कोटींवरून डायरेक्ट आता दोनशे चाळीस कोटींचा नेट प्रॉफिट ह्या ठिकाणी कंपनीने काय केलेलं आहे, बुक केलेला आहे दोन हजार चोवीसमध्ये. आता आपण विचार करूया बॅलन्स शीटचा. अर्थातच पी एन एल स्टेटमेंट उत्तम आहे, सो बॅलन्स शीट देखील उत्तमच असतील असं मला वाटतंय, कारण एकंदरीत ह्याचा चार्ट पाहता आणि एकंदरीत इतर टेक्निकल गोष्टी पाहता स्टॉकचं फंडामेंटल ह्या ठिकाणी काय असणार आहे, स्ट्रॉंगच असणार आहे असं मला ह्या ठिकाणी सध्या तरी दिसत आहे. सो आपण ह्या ठिकाणी बॅलन्स शीट ह्या ठिकाणी थोडासा पाहण्याचा प्रयत्न करूया. अर्थातच बॅलन्स शीट थोडीशी लोड घेते आहे, ठीक आहे, तरी पण एकदा आपण रिफ्रेश करून बघूया की बॅलन्स शीट्समध्ये आपल्याला काय काय गोष्टी ह्या ठिकाणी पाहायला मिळतील. ओके, ठीक आहे, हरकत नाही, कदाचित साईटमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, हरकत नाही. आपण एक काम करूया, स्क्रीनरवरती त्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न करूया. आता स्क्रीनरवर मित्र तुम्ही सरळ सरळ पाहू शकता की कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आणि कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ दहा वर्षांची अनुक्रमे तेरा आणि चौदा टक्क्यांची आहे, म्हणजे एक चांगला हे कंपाऊंडेड ग्रोथ यांनी सेल्स आणि प्रॉफिटमध्ये दाखवलेली आहे. बॅलन्स शीटमध्ये बघू शकता इक्विटी कॅपिटल जे आहे मित्रांनो ते ह्या ठिकाणी सोळा कोटींचं आहे, एक हजार आठशे तेवीस कोटींचे रिझर्व्स आणि तीनशे शहाण्णव कोटींची कर्ज आहेत. कंपनीने रिझर्व्स खूप चांगल्या पद्धतीने वाढवलेलं आहे, ते मला ह्या ठिकाणी आकर्षक वाटलं आणि सदतीस कोटींची इन्व्हेस्टमेंटसुद्धा आहे. आता ह्या ठिकाणी विचार केला तर आपण प्रमोटरच्या होल्डिंगचा अठ्ठावन्न पॉईंट एकोणतीस टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग, एफ I एसची आणि डी आयची होल्डिंग बघू शकता. डी आयच्या होल्डिंगमध्ये तर खूप जास्त वाढ आहे, एकवीस पॉईंट पासष्ट टक्के डी आयची होल्डिंग आणि एफ आयची होल्डिंग पाच पॉईंट चोवीस टक्के. अनुक्रमे ह्यांनी काय केलेले आहे, आपली होल्डिंग वाढवतच नेलेली आहे आणि पब्लिकची होल्डिंग मात्र ह्या ठिकाणी चौदा पॉईंट ब्याऐंशी टक्के आहे. कारण अर्थातच हा एक महागडा स्टॉक आहे, त्यामुळे पब्लिक काय करते जनरली महागड्या स्टॉकमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करणं पसंत करत नाही, कारण तुम्हाला तर माहीतच आहे जितके स्वस्त स्टॉक मिळतील ते स्वस्त स्टॉक खरेदी करण्याकडे पब्लिकचा ह्या ठिकाणी काय असतो, जास्त कल असतो. आता डी आयचा जर आपण मित्रांनो विचार केला तर डी आयमध्ये जनरली आपल्याला जे हा दिसत आहे ते मेजॉरिटी म्युच्युअल फंड हाऊसेसच ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. ओके, एल आय सी वगैरे अशा मोठ्या एंटिटीज ह्यामध्ये नाही आहेत, पण म्युच्युअल फंड हाऊसेसनी ह्या ठिकाणी भरभरून बाईंग केलेली असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. आता ह्या बोनससाठी आपण मित्रांनो ह्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे का, म्हणजे ह्यासाठी आपण शेअर्स खरेदी करायचे आहेत का, तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो हो, तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, हा स्टॉक डेफिनेटली खरेदी करू शकता. कारण बोनस मिळाल्यानंतर फंडामेंटल स्ट्रॉंग्स असल्या कारणाने हा स्टॉक तुम्हाला चांगले रिटर्न्स देऊ शकतो येत्या काही दिवसांमध्ये. सो ह्याचा तुम्ही लाभ ह्या ठिकाणी मित्रांनो नक्की घेऊ शकता आणि खूप चांगले पॉझिटिव्ह ह्या ठिकाणी चार्ट पॅटर्नसुद्धा बनताना ह्या ठिकाणी ह्या स्टॉक्समध्ये आपल्याला दिसत आहेत. सो डेफिनेटली बोनसचा एक चांगला उत्तम ह्या ठिकाणी बेनिफिट तुम्हाला मिळू शकतो. पण अगेन ही कोणती इन्व्हेस्टमेंट रेकमेंडेशन किंवा सल्ला नाही आहे, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार या ठिकाणी नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.